काय हो, 2 दिवस झालं बायको फुगली, कशासाठी फुगली, का फुगली विचारायचं कारण आहे का नाही तुमचं? कधी सॉरी म्हणायचं माहितीये का बायकोला? काय झालं तुला, का फुगती तू, ती तरी विचारायचं का नाही?
अगं कसं आहे माहिती आहे का, आता तू फुगली, तू रुसली, मग मला माहिती आहे ना की माझंच काहीतरी चुकलं असन. मग त्यापेक्षा आपण काहीतरी तुला म्हणून भांडण वाढण्यापेक्षा आपलं स्वतःच गप बसलो मी. मला माहिती आहे माझीच काहीतरी 100% माझीच चूक झाली असणार आहे, त्याशिवाय बायको फुगणार नाही.
मग काय चूक झाली ते विचार करायचा पडला नाही तुम्हाला? का फुगली तर फुगू द्यायचं? तुम्हाला बी माहितीये चांगलं की बायको फुगली का आपण कधी बी घरी यायचं, कधी बी घरात नाही जायचं, रात्रीचं फोन आला का मित्रांचं पळायचं, नेहमी रातच्याला घरी यायचं. का तर बायको बोलतच नाही आपल्याला. मी जेवढं नाही बोलणार ना तुम्हाला तेवढं तुमच्यासाठी चांगलं असतंय, बरोबर आहे का नाही?
अगं तसं काहीच नाही.
अहो तसंच आहे. तुम्हाला माहिती असतं बायको नाही बोलत आपल्याला ना, मग आपल्या आपल्या मनाचा राजा असतोय आपण. त्यामुळे तुम्हाला मी जेवढं नाही बोलणार तेवढं चांगलंच असतंय तुमच्यासाठी.
पण ती जाऊ दे, आता मला बी काही कळा नाही की तू का फुगली म्हणून. माझं तर काय चुकलं नाही ना, मग का फुगली तू?
चुकलं नाही?
चुकलंय काय माझं?
मग अहो 2 दिवसापूर्वी मी तुमच्या आवडीची भाजी केली होती घरी आणि तुम्हाला फोन करून म्हणले लवकर या जेवायला, मी तुमच्या आवडीची भाजी करायला लागले.
हं. हां. हां.
मग तुमचा लगेच 5 मिनिटांनी फोन आलाय मला की मी माझ्या मामाच्या घरी जेवून येतोय.
हां. हं.
मग मी पण रागा रागा म्हणलं जेवा, मी अगोदर भाजी बनवून ठेवलेली तुमच्यासाठी इतकी चांगली तुमच्या आवडीची, तरी मला फोन केलाय मी जेवून येतो मामाच्या घरनं म्हणून. म्हणून मी रागा रागा म्हणलं जेवा. मग तुमची काय जेवायची गरज होती का?
आता मला काय माहिती तू कशा मनाने म्हणली ती, खरं खोट मनाने म्हणली का अशी सहज म्हणली जेवा म्हणून, म्हणून मी जेवलो तिथं.
अहो माझ्या बोलण्यावरनं कळत नाही का तुम्हाला? मी खरं खरं म्हणले असेल, रागात म्हणले असेल का लाडाने म्हणले, एवढं कळत नाही का तुम्हाला? हा जेवून या तिकडूनच असं म्हणले मी तुम्हाला. मग तुम्हाला कळ नाही हे रागात असेल रागाने म्हणले जेवून या म्हणल्यावर. इतकी प्रेमाने भाजी बनवली मी तिकडून जेवून आलं, मग फुगले नारच मी, काय करणार नाही फुगून.
म्हणून तुला राग आलता होय?
अहो माझी किंमतच नाही या घरात.
बरोबर आहे, खरंच माझंच चुकलं. कमीत कमी सकाळी आल्यावर किंवा रात्री आल्यावर ती टेस्ट तरी करून बघायला पाहिजे होती मी किती भाजी कशी झाली ती.
आता कळतंय, टाकून दिली की भाजी.
टाकून दिले का?
मग कोण खाणार आहे? आम्हाला आवडत नाही ती भाजी, तुम्हाला एकट्याला आवडते ना म्हणून केली. मला आवडत नाही, पोरींना आवडत नाही, तुमच्यासाठी केली दिली टाकून, मग काय करणार?
पण जाऊ दे, उगाच तू बोलायला चालू केलं. अजून 5-6 दिवस जरा रुसली असती तर लय बरं झालं असतं बघ.
का?
बरं वाटतंय का मी नाही बोलल्यावर? बरं ते जाऊ द्या, तुम्हाला ना असं ओळखणं अवघड झालंय माझ्यासाठी.
का, काय झालं?
तुम्ही मला 2-3 दिवसापूर्वी मला साडी घ्यायला घेऊन गेला दुकानात.
हां, बरं, मग
आणि मग घरनं जाताना मला काय सांगितलं तुम्ही?
काय सांगितलं?
एकच साडी घे, कमी पैशाची घे, हा जास्त बजेट वाढवू नको, माझ्याकडे जास्त पैसे नाहीत, सण नाही सूद नाही, तू मधीन आधीच काय काढलंय साडी घ्यायचं, किती झापलं बरं मला घरी.
हां हां हं, हां, बरं, हां,
आणि दुकानात गेलो आपण, मग मी कमी पैशाची एकच साडी घेतली, तर तुम्ही महागाच्या त्या दुकानदाराला काय म्हणत, महागाच्या साड्या दाखव, महागाच्या साड्या दाखव, आणि महागाच्या साड्या ते बी 3-3 घेतल्या मला तुम्ही.
हं, हं.
मग मला तर आश्चर्यच वाटलं हो. कसं काय
अगं ती माझी स्टाईलच आहे.
स्टाईल घरी तर नाही सांगितली मला काय.
अगं कसं आहे माझं, कसं आहे माहिती आहे का, मैं दिल में आता हूँ दिमाग में नहीं.
हा खरं आहे का?
हां, ही माझी स्टाईलच आहे.
अच्छा, तरी मी म्हणते त्या तुम्ही त्या दुकानदारासारखे म्हणता भैया जादा महागा की दाखवा, जादा महागा की दाखवा, मग मला तर कळतच नव्हतं तुमची हिंदी, का तर मला हिंदी येत नाही, तुम्ही बरोबर त्या बरोबर हिंदी बोलायचं, जादा महागा का जादा महागा.
हां, हं,
म्हणलं काय म्हणतात भैया, काय म्हणतात, परत माझ्या डोक्यात आलं, म्हणलं महागाची साडी दाखवा म्हणत असताना तुम्ही, आणि मग एवढ्या महागाच्या ते बी 3-3 साड्या घेतल्या. आज तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही मला त्या त्या भैयाला बोलत होतात ना तुम्ही दुकानदार, तर आपल्या शेजारी दोन नवरा बायको उभा होते, तर तो नवरा आहे ना त्या बायकोला लय झापत होता, लय म्हणजे लय झापायचा, लय झापला.
हं, हं, हां हां
म्हणला कशाला एवढे महागाची साडी घेते, कमी पैशाची साडी घे. आणि मग त्याच्या बाईचा चेहरा लय उतरला अहो.
हां.
पण तुम्ही त्या नवरा बायकोकडे बघून सारखे हसायचात का हो?
मी
हा, त्या दुकानदाराला म्हणायचा भैया जादा महागा की दाखवा, आणि त्या नवरा बायकोकडे लगेच बघून तुम्ही हसायचा, ते काय मला कळ नाही अहो दुकान का हसत होता तो?
मग म्हणून तर सांगतोय ना मी, मैं समझने वाले के दिल में आता हूँ दिमाग में नहीं.
हा, मी म्हणलं मला महागाच्या साड्या घेतल्या ते घेतल्या, आणि नवरा बायको ते हसत बी होतात तुम्ही, आणि लय हसत होतात बाय, टाय टाय देव देव हसत होतात, काय भानगड होती? ओळखता तुम्ही त्यांना?
नाही, माझी आणि त्यांची कुठली ओळख?
मग का हसत होता तो त्यांना? ते बिचाराचा चेहरा किती पडलेला माहितीये का, तिचा नवरा झापत होता तिला तर, आणि तुम्ही कशाला बघून तिच्याकडे हसत होतात?
हं.
मग आता वाईटच वाटलं एका मिनिटासाठी, का हसत होतात? ओळखता का काय तुम्ही त्यांना?
अगं नाही, माझी आणि त्यांची कुठली ओळख आली?
नीट सांगा बरं, खरं खरं सांगा, ओळखता का तुम्ही त्या नवरा बायकोला?
अगं खरं सांग का तुला, खरं तर मी त्या नवरा बायकोला नाही ओळखत, पण त्या पोरीला ओळखतो.
हा, बायला त्या कसं काय?
हा, आणि माझ्याच वर्गात होती ती.
होय.
हा, आणि मी काय केलं तर तिला दोनदा तीनदा वर्गात असताना प्रपोज केलता मी तिला.
हा,
तर ती काय म्हणली माहिती आहे का मला?
काय म्हणली?
तोंड बघितलं का तुझं आरशात?
तशी म्हणली
हा.
बाई.
आणि मग आज ती बराबर दुकानात गावली आपण साड्या घेताना.
हम्म,
खरं तर मला बी तुला साधीच साडी घ्यायची होती, पण तिच्यासाठी मी काय केलं, ती दुकानात आहे होय आणि तिचा नवरा जापतोय होय, मग तिला बी कळलं पाहिजे आपण कोणाशी लग्न केलंय ती. ह्याच्यासोबत केलं असतं तर ह्यानी अशा एकीच्या जाग्या दोन दोन तीन तीन साड्या घेऊन दिल्या असत्या, आणि ती बी महागा महागाच्या, आणि ह्यो मला एकच साडी घेऊन देतोय. म्हणून मी तुला म्हणायचं घे साडी, घे साडी, आणि त्या दुकानदाराला बी म्हणायचं घे महागाची दाखव कुठली बी साडी.
तसं आहे वे.
हा,
तरी मी म्हणते बाय, हे का हसतात त्या बायकडे बघून, का हसतात? मला एवढ्या महागाची साडी का घेऊन द्यायला लागल्यात? मला एवढ्या महागाची साडी का घेऊन द्यायला लागल्या? मला तर काय कळणार तिथं.
मग ते तसं झालं बघ. ती मला म्हणलेली, तोंड बघितलं का तुझं आरशात? कळलं का?
हा का?
हा, मग त्यावेळेस तिला माझा चेहरा कळला असता ना, तर आज तिची हालत अशी नसती बघ.
हा ना, त्या टाइमला तुमचा चेहरा तिला काय असता ना, तर मी तर सुटले असते या सगळ्यातनं. तिला काय माहिती, तिचा नवरा तर कमी चांगटा असेल, इतका नवरा हे चांगटा आहे. उगं तिच्यासमोर फॅशिंग मारायचं, शायनिंग मारायचे म्हणून तीन तीन साड्या घेऊन दिल्या. नाही तर तुम्ही किती चेंगटा आहेत व, काय माहित नाही का मला?
अगं, तीन साड्या घेऊन दिली, त्याची काय तुला कदरच नाही बघ.
अहो, ती बी तिला चिडवण्यासाठी तीन तीन साड्या घेऊन देणार. असं काय घेऊन देणार नाही बे तुम्ही. घरी तर मला किती झापलं नाही तसलं बोललात, आणि तिच्यासमोर तीन तीन साड्या घेऊन दिल्यात होय.
मग तिच्यासमोर तर शायनिंग हाणली का नाही मी? तिला बी आता घरी जाऊन चांगला पाश्चाताप होईन बघ. त्यावेळेस त्यालाच होय म्हणली असती तर किती बरं झालं असतं. आज तिच्या विमानात आज ती रात्रभर झोपलीच नाहीत पाहिजे बघ, विचार करू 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 करू. तेव्हाच त्याला होय म्हणाय पाहिजे होती आणि ह्याच्यासोबत माझं लग्न व्हायला पाहिजे होतं. तुला आता काय कुठली कदरच नाही बघ.
हा, तवाच त्या बाईचं ह्याच्यासोबत लग्न व्हायला पाहिजे होतं. मी तर सुटले असते. दुनियात ह्या चंगट्या नवऱ्यासारखा चंगटा नवरा कोणचाच नसल.